करून द्या. कुणीही त्या निमित्तानं माजी संरक्षण मंत्री आणि देशाचे माजी कृषी मंत्री सन्माननीय नामदार शरदचंद्रजी पवार साहेब यांचं आगमन या निमित्तानं त्या निमित्तानं असणारा हा अंत्यसंस्कारांचा अंतिम सोहळा त्या निमित्तानं संपन्न होणार आहे. शासकीय मानवंदना त्या निमित्तानं दिली जाणार आहे आणि हा सारा सोहळा, अंतिम सोहळा साऱ्या मंडळींना त्या निमित्तानं पाहता यावा यासाठी आपल्या समोरच्या बाजूला बॅरिगेटच्या असणाऱ्या आणि स्थानापन्न व्हायचं. उन्हाची तीव्रता कमी झालेली आहे, उन्हाची तीव्रता कमी झालेली आहे. आपण सर्वांनी जागेवर स्थानापन्न व्हा. समोरची मंडळी आपण सर्वांनी खाली बसून घ्या म्हणून. निमित्त आहे तुमचे आमचे सर्वांचे नेते, तुमचा आमचा सर्वांचा आधारवड गोरगरीब जुन्नर तालुक्याचे आमदार सन्माननीय अतुलदादा असतील, तरुणांच्या तळ्यातील चला सांगा आणि जी पुढे उभी आहे त्यांना विनंती, आपण सर्वांनी जिथे जागा असेल तिथे खाली बसून घ्या. बॅरिकेडच्या आतमध्ये खूप सारी काही मंडळी उभी आहेत, त्यांना विनंती आहे आपण आहे त्या जागेवर खाली बसून घेतलं तर बरं होईल. समोरची मंडळी, पत्रकार मंडळी फक्त उभी राहतील, बाकी साऱ्या मंडळींना विनंती आहे.